नमस्कार, Vrindavan Recipes and Vlogsमध्ये आपले स्वागत आहे. तर जागरण गोंधळ झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी आहे ते म्हणजे नवरीचा पहिला पदार्थ. आणि तुम्ही नवरी पाहू शकता अगदी छान अशी लाजत आहे, हसत आहे. तर या ठिकाणी ती जो आहे बनवत आहे पिठाचा शिरा. तर हा गव्हाच्या पिठाचा शिरा आहे. त्यासाठी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, सोबतच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे, साखर घेतलेली आहे. तर या ठिकाणी तूप जे आहे ते छान असं कडक झाल्यानंतर यामध्ये तिने गव्हाचं पीठ जे आहे ते ॲड केलेलं आहे. अगदी छान अशी रांगोळी देखील नवरीने तुम्ही पाहू शकता गॅसच्या पुढे काढलेली आहे. सोबतच गॅसची पूजा देखील केलेली आहे आणि त्यानंतर तिने हा पदार्थ जो आहे तो करायला घेतलेला आहे. घरामध्ये मेंबर्स जास्त असल्यामुळे या ठिकाणी तिने गव्हाचं पीठ जे आहे ते जास्त घेतलेलं आहे. तर जागरण गोंधळाला तुम्ही पाहिलंच होतं किती मेंबर होते, तेवढेच मेंबर आजही आहेत. आणि छान असं गव्हाचं पीठ जे आहे ते तिने तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. तर हे पीठ जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं तिने छान असं मंद गॅसवरती परतून घेतलेलं आहे, जोपर्यंत त्याचा कलर जो आहे तो चेंज होत नाही आणि खमंग असा सुगंध या ठिकाणी सुटत नाही तोपर्यंत छान असं परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता कलर जो आहे तो हळूहळू चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. याचा सुगंध येतो आहे का ते देखील ती चेक करत आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असा कलर जो आहे तो बदललेला आहे आणि या ठिकाणी त्याचा सुगंध देखील छान असा दरवळत आहे. तर या ठिकाणी पीठ जे आहे ते भाजण्याचं किंवा परतण्याची प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि आता यामध्ये ॲड केलेलं आहे ते म्हणजे पाणी. पाणी ॲड केल्यानंतर छान असं तिने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. संपूर्ण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तिने यामध्ये साखर जी आहे ती ॲड केलेली आहे.
आणि साखर देखील अगदी छान अशी मेल्ट होईपर्यंत हे परतून घेतलेलं आहे. या प्रोसेसला देखील साधारण पाच ते दहा मिनिटं लागतात. त्यानंतर नवरीने या ठिकाणी छान असं ताटं जे आहे ते सजवायला घेतलेले आहेत. तर हा नवरीने बनवलेला पहिलाच पदार्थ आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान असा हा शिरा देखील झालेला आहे. यावरती तिने ड्रायफ्रूट जे आहे ते कट करून वरतून टाकलेले आहेत. पहिलाच पदार्थ असल्यामुळे सर्वात आधी देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. या ठिकाणी डिश देखील तयार केलेले आहेत. देवाला नैवेद्य दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी छान अशी पूजा जी आहे ती तिने केलेली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. त्यानंतर सर्वांना शिरा जो आहे तो दिलेला आहे. आणि आता नवरदेवाला नवरी शिरा खाऊ घालत आहे.
तर नवरीने केलेला हा पहिलाच पदार्थ गव्हाचा शिरा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Vrindavan recipes and blogs. Thanks for watching.